लासलगाव येथे वाढदिवसाचा केक तलवारीने कापला आणि अडकले पोलिसांच्या जाळ्यात. लासलगाव येथे सर्वे नंबर त्र्याण्णवमध्ये रात्री दहाच्या सुमारास सार्वजनिक ठिकाणी मित्राचा वाढदिवसाचा केक तलवारीने कापला व सदर फोटो स्टेटस ठेवला. त्यावरून हातात असलेल्या हत्यारावरून लासलगाव पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळल्या. पाच ऑगस्टला रात्री दहा वाजता आमिर युनुस पठाण, राहणार पिंपळगाव नजीक, यांच्या वाढदिवसानिमित्ताने मित्रमंडळ जमा होऊन वाढदिवसाचा केक तलवारीने कापला व सदर फोटो स्टेटसवर ठेवला. फोटोतील अजय सत्तर राजपूत, राहणार इंदिरानगर, लासलगाव यांच्या हातात तलवार दिसल्याने लासलगाव पोलिसांनी चौकशी केली असता सदर तलवार मला अदनान युनिस पठाण, एकोणतीस, सर्वे नंबर त्र्याण्णव, लासलगाव याने दिली. त्यानंतर पोलिसांनी कसून चौकशी करून घराची झाडझडती घेतली असता त्याच्या घरी बेडखाली चाकू, चॉपर, कुकरी व हॉकी स्टिक असे हत्यार आढळून आल्याने लासलगाव पोलिसांनी तात्काळ या तिघांना अटक केले आहे. या प्रकरणी लासलगाव पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास नाशिक नाशिकचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, निफाडचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली लासलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब भंडाळ, उत्तम गोसावी, सुजय बारगळ पुढील तपास करत आहे.